सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर येथील विठ्ठल मंदिराच्या समोर पोफळीमळा अकोले बायपास रोड या ठिकाणी असणाऱ्या मेहता हॉस्पिटलचे उद्घाटन सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि राजेश मालपाणी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुधीर तांबे आणि राजेश मालपाणी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच डॉक्टर संजय मेहता यांनी ज्या पद्धतीनं मुबलक दरात रुग्णांची सेवा केली, त्याच पद्धतीनं त्यांची दोनही मुलं डॉक्टर संकेत मेहता आणि संयम मेहता यांनी देखील अशाच पद्धतीनं सेवा द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या मेहता हॉस्पिटलमध्ये आता स्त्रीरोग आणि दंतरोग या विभागांसह आता नवजात शिशु आणि बालरोग विभाग आपल्या सेवेसाठी सुरू करण्यात आले आहेत. या नूतन विभागाचं नेतृत्व डॉक्टर संयम संजय मेहता करणार आहेत. यावेळी डॉक्टर संजय मेहता तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संकेत मेहता, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर श्वेता मेहता, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संयम मेहता, सौ संगीता संजय मेहता, चिरंजीव रियांश संकेत मेहता एवं मेहता परिवार आणि मित्रपरिवार या ठिकाणी.
सर, C24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सर, आज आपण आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन आहे. नेमकं आज आपण संगमनेर शहरातच नव्हे तर संगमनेर तालुक्यामध्ये आपलं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि एक वेगळी ओळख आहे की सर्व गोरगरीब जनतेला आपण धरून आहात. खूप वर्षापासून आपण डॉक्टर क्षेत्रामध्ये आहात. तर या निमित्ताने लोकांमध्ये एक वेगळा प्रश्न पण आहे की आज आपण ओपनिंग करताय, मोठं हॉस्पिटल आहे, तर नेमकं काय आपला उद्देश या मागचा आहे आणि काय अनुभव आहे?
प्रथम मी माझी पार्श्वभूमी सांगतो. देवठाणसारख्या 5000 लोकवस्तीच्या गावात माझा जन्म झालेला आहे. मी गरिबी फार जवळून बघितलेली आहे. माझी घरची परिस्थिती चांगली आहे, पण आपला जन्म समाजसेवेकरता झालेला आहे हे डोक्यात ठेवून मी 1990 साली संगमनेरमध्ये दवाखाना टाकला. हळूहळू जम बसता बसता पहिले 3-4 वर्ष पेशंट येत नव्हते. नंतर हळूहळू एक दिवस माझा येईल आणि मला सेवा करायची संधी मिळेल हा उद्देश डोक्यात ठेवून मी काम करत राहिलो. माझे प्रेरणास्थान डॉक्टर कैलासवासी पाठक हे होते. त्यांनी मला खूप पुशअप केलं की आपला स्वभाव सोडायचा नाही, आपले तत्व सोडायचे नाही. जीवनात एक वेळ अशी येते की तुम्हाला तुमचं काम करण्याची संधी मिळते आणि तुम्ही योग्य शिखरावर पोहोचता. त्याप्रमाणे 1990 साली इथे दवाखाना सुरू केला. हळूहळू वाढता वाढता मला यात योग्य काम करायची संधी मिळाली. नंतर माझे दोन्ही मुलं डॉक्टर झाले. मोठा मुलगा MBBS DGO स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. लहान मुलगा आता आज ज्याचं ओपनिंग होत आहे डॉक्टर संयम, तो MD paediatric झाला आहे. त्यांनी पुण्यामध्ये MGM हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 1.5 वर्ष NSU मध्ये काम केलेलं आहे. तिथे डॉक्टर कदम सर यांच्या हाताखाली तो तयार झालेला आहे. आणि आम्ही सगळेजण संपूर्ण Mehta family devotion for society हा एक तत्व घेऊन आम्ही जगत आहोत आणि त्याचा आम्ही जीवनाचा आनंद घेत आहोत. आणि याच उद्देशाने आज 7 तारखेला आज आपण इथे ओपनिंग करत आहोत. यासाठी लोकांना सेवा करायची संधी मिळेल आम्हाला, हे आम्ही डोक्यात ठेवून काम करत आहोत.
सर, आपल्या या मेहता हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा असणार आहे हे पण नागरिकांना उत्सुकता आहे, ही पण एक आपण लोकांना सांगा.
यामध्ये माझा मोठा मुलगा गायनेकॉलॉजिस्ट असल्यामुळे आम्ही कमी खर्चात पेशंटचं ट्रीटमेंट कशी करता येईल, नॉर्मल डिलिव्हरी कशी करता येईल, सीझर न करता ट्रीटमेंट कशी देता येईल, हा आमचा प्रयत्न असतो. शेवटी सीझर करणं किंवा नॉर्मल करणं हे सर्वची वेळ ठरवते आणि कोणतेही डॉक्टर तसं काही करत नाही. योग्य सल्ला देऊन योग्य ट्रीटमेंट दिली जाते. तसंच आमच्याकडं IUI केंद्र पण आहे, जिथं आम्ही ज्यांना गर्भधारणा होत नाही तसंच त्या दोघांच्या कपलचेच सॅम्पल घेऊन आम्ही गर्भधारणा करण्याचा प्रयत्न करतो. तसंच माझा लहान मुलगा जो आता डॉक्टर संयम, त्यांनी पुण्यामध्ये चांगलं काम केल्यामुळे त्याला पण चांगली संधी मिळेल. NSU मध्ये त्यांनी काम केले असल्यामुळे तो चांगली सर्व्हिस देईल अशी मला खात्री आहे, चांगली ट्रीटमेंट देईल अशी आम्हाला खात्री आहे.
नागरिकांमध्ये आपण एक कमी फीस घेतात अशी ओळख आहे, तर आज आपण एवढं मोठं हॉस्पिटल बांधलंय आणि मोठ्या मोठ्या सुविधाही इथं उपलब्ध केल्या आहे. तर एक प्रश्न आहे की नागरिकांमध्ये का आपण जास्त इतरांपेक्षा जास्त पैसे घेणार आहात की मग काय अल्प दरात आपण इथं ट्रीटमेंट करणार आहात, काय नेमकं आपलं त्या मागचा उद्देश आहे?
प्रश्न अल्पदराचा नाहीये, चांगली सेवा देण्याचा आहे. चांगली सेवा देता देता लोकांचा फायदा कसा होईल हे आम्ही बघतो. आम्ही औषधं कमी खर्चाची, कमी किमतीची औषध जास्त चांगली कशी दिली जातील, चांगली सेवा देऊ हा प्रयत्न करू आणि शक्यतो लोकांना खिशाला परवडेल अशी सेवा देण्याचा आमचा प्रयत्न नेहमी असेल.
सर, C24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सर, आज आपण मेहता हॉस्पिटलचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन करताय, काय आपण सांगणार आहात?
आज मला इथे प्रॅक्टिस सुरू करून 5 वर्ष झाले आहेत. मी 5 वर्षापासून इथे स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ञ म्हणून इथे काम करतो आहे आणि मला आज कळवण्यात फार आनंद होत आहे की आता माझ्या साथीला माझा लहान भाऊ जो बालरोग तज्ञ झाला आहे, MD paediatrics, तो आता मला आमच्या टीमला जॉईन होतो आहे. आणि यामध्ये आम्ही आधी नॉर्मल डिलिव्हरी असो, सीझर असो, गर्भपिशवीचे ऑपरेशन असो किंवा काही कॅन्सरच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असो किंवा ज्याला प्रेग्नन्सी राहत नाही त्यांच्यासाठीची ट्रीटमेंट असो, माझी मिसेस डॉक्टर श्वेता ती एक उत्तम दंतरोग चिकित्सक आहे. आणि यामध्ये आता आम्ही जनरल मेडिसिन पण सर्व करत होतो. आता याच्याबरोबर आम्ही नवजात शिशु आणि बालरोग विभाग हा आज आम्ही सुरू करत आहोत. आणि ह्याच्यामुळे आमच्या हॉस्पिटलची एक टॅगलाईन आहे, अ कम्प्लीट फॅमिली केअर. तर या सगळ्या फॅसिलिटीज बरोबर आम्ही आमची जी टॅगलाईन आहे त्याला एक काय म्हणतो एक साजेसं असं काम करण्यासाठी आम्हाला एक काय म्हणतात एक स्टेज उपलब्ध होत आहे. आणि मी सगळ्यांना आवर्जून निवेदन करतो की त्यांनी सगळ्या या सुविधांचा काय म्हणतात एक लाभ घ्यावा.
सर, आज आपण संगमनेर शहरामध्ये मेहता हॉस्पिटल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्घाटन करताय. नेमकं आपण शिक्षण कुठे घेतलं आणि संगमनेरमध्ये का आपण इथं चालू करताय हॉस्पिटल, का आपण आला, काय आपलं त्या मागचा उद्देश आहे?
12वी पर्यंतचं माझं जे सगळं शिक्षण आहे ते आपल्या संगमनेरातच झालेलं आहे. त्याच्यानंतर जे BMS करण्यासाठी माझं जे ग्रॅज्युएशनसाठी माझा पोद्दार गव्हर्नमेंट कॉलेज मुंबई येथे नंबर लागला. तिथे मी 5.5 वर्ष होतो. तिथे मला भरपूर चांगल्या चांगल्या प्रकारचे विविध केसेस पाहायला शिकायला भेटल्या. त्याच्यानंतर कोविडमध्ये मला Brihan Mumbai corporation through BMC through Seven Hills Hospital येथे कोविडमध्ये एक वर्ष तिथे मला काम करायला खूप चांगली सुवर्ण संधी भेटली. तिथे खूप चांगला ICUचा आणि जनरल पेशंटचा खूप चांगला एक्सपिरियन्स आला. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये मी MD paediatrics जे बालरोग विभागामध्ये बालरोगचा तज्ज्ञ याच्यामध्ये मला उच्च शिक्षण घ्यायला संधी प्राप्त झाली. माझे जे मोठे बंधू आहेत डॉक्टर संकेत संजय मेहता, ते गायनेकोलॉजिस्ट आहेत. तिथे मग त्याच अनुषंगाने इथे आपण एक बालरोग विभाग आपण सुरू करू शकतो या विचारातूनच आपण इथे मी बालरोगमध्ये ऍडमिशन घेतली. 3 वर्ष माझं जे काही शिक्षण झालेलं आहे बालरोग विभागात, त्याच्यामध्ये मी NICU म्हणजे नवजात जे शिशु असतात त्यांची काचेची पेटी, त्यांचे जे काही सगळे विविध आजार असतात, त्याच नंतर पुढे PICU म्हणा किंवा जे मोठे जे बालक असतात त्यांना लागणारे ICU म्हणा किंवा जे आपले जनरल जे विविध व्याधी असतात त्यांच्यामध्ये आम्ही उपचार करण्यात मी तज्ज्ञ आहे. त्याचबरोबर आपल्या इथे दर महिन्याच्या पुष्य नक्षत्रावर सुवर्णप्राशन हे सुद्धा आपण बालकांना पण देणार आहोत. लहानपणापासून मी बघत आलोय की जे वडील आहेत माझे डॉक्टर संजय मेहता, त्यांना आधीपासून सगळेच गरिबांचे डॉक्टर असं म्हणतात. ते एकदम चांगले उपचार देतात कमीत कमी पैशात आणि कमीत कमी खर्चात आणि त्या स्वस्त औषधात प्लस चांगले गुण ते मिळवून देतात. तर तेच मी लहानपासून बघत आलोय आणि त्याच्यामुळेच मला ते आधीपासूनच होतं की आपल्यालाही एक असाच आदर्श मी मनी ठेवून हे पूर्ण करायचा विचार केला. पुन्हा शिक्षण घेतल्यानंतर मला असं वाटलं की आपण आपल्याच इथे संगमनेरात ही सुविधा आपण देऊ शकतो. जे वडिलांनी आणि मोठे माझे बंधू आहेत त्यांनी कॅरी केलेले आहेत तेच आपण पुढे कॅरी करू. म्हणूनच मी इथे आज आपल्या मेहता हॉस्पिटल येथे जॉईन करत आहोत.
तरी आपण संगमनेरकरांच्या नागरिकांना काय आव्हान करणार आहात?
मी एक लाईन ऐकलेली होती, मन में रहे यह भाव, सेवा ही बने स्वभाव. तर हेच मी अंगी बाळगून मला जे सेवा करायला खूप चांगला संधी मिळतीये तीच मी इथे संगमनेरात राहून सगळ्यांना सेवेचा मी देणार आहे. तर इथे आलेल्या आज सगळ्यांचेच मी आभार मानतो, सगळे आपल्याला इथे आल्याबद्दल thank you. त्याकडून मी सगळ्यांचे आभार मानतो.
सर्व उपस्थितांचे मी डॉक्टर श्वेता मेहता मनपूर्वक स्वागत करते. आज येथे मेहता हॉस्पिटल मध्ये बालरोग विभाग व नवजात शिशु विभाग याचे उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. मेहता हॉस्पिटल आपले संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी समर्पित आहे. येथे सर्व वयोगटातील विविध वैद्यकीय सेवा उपलब्ध आहेत, जसे की गायनेकोलॉजी डिपार्टमेंट, नवजात शिशु व बालरोग विभाग, त्याच्यानंतर दंतचिकित्सा आणि जनरल विभाग. ह्या हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर संजय मेहता यांना आपण सर्वजण ओळखतच असाल. त्यांना गरिबांचा डॉक्टर म्हणून ओळखले जाते. गेल्या 33 वर्ष ते सेवा देत आहेत रुग्णांना. आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम प्रत्येक रुग्णासाठी वैयक्तिक उपचार योजना तयार करते, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियाला सर्वोच्च आरोग्य सेवा मिळेल. तर आज मेहता हॉस्पिटल या मोठ्या वटवृक्षामध्ये नवीन पालवी फुटत आहे, ज्याचे नेतृत्व डॉक्टर संयम संजय मेहता करतील. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शविल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार.
आज या सुसज्ज अशा डॉक्टर मेहता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संयमचा नवीन दालन चालू होत आहे. डॉक्टर मेहतांची जनसेवा संगमनेरकरांना आणि अकोलेकरांना परिचित आहे. अनेक वर्षापासून अव्याहत सेवा देणाऱ्या डॉक्टरांचा पूर्ण परिवारच आता सेवेत संगमनेरकरांच्या रुजू झालाय. लवकरच डॉक्टर संयमच्या सोबतीलाही डॉक्टर मयुरी येणार आहेत आणि असा सगळा हा 5S आणि 1M मॅनेजमेंटचा परिवार आणि डॉक्टर मेहता हॉस्पिटल याला आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शहरामध्ये त्यांनी आपल्या म्हणजे त्याला कसं म्हणजे एथिकल म्हणजे प्रॅक्टिस आणि विशेषतः गोरगरीब मुलां पेशंटसाठी अतिशय चांगल्या सेवा दिल्या आणि अशी त्यांची ख्याती आहे सगळ्या शहरामध्ये, असे डॉक्टर संजयजी मेहता. त्याचप्रमाणे इथे यांच्या या मेहता हॉस्पिटलचा एक नवीन विभाग स्त्रीरोग व दंतरोग या विभागाचा आता नवजात शिशु व बालरोग विभाग या ठिकाणी सुरू होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित आहे आपल्या सर्वांचे मित्र आणि प्रतितेश उद्योगपती, गायकरचे प्रमुख माननीय श्री राजेश भाऊ मालपाणी, त्याचप्रमाणे संग्रामपूर संस्थेचे चेअरमन हरिप्रसादजी मुंदडा, किशोरजी टोकसे, श्री गोपालजी पडतानी, प्रकाशजी काठी, आपले दीपक शेठ, सर्वच उपस्थित सर्व मान्यवर, आपले आलेले व्याही बुवा कोण शहा सांगली शाह आणि मनोज यांचेही स्वागत करतो. पाहुणे आपले तसेच सर्व शहरातील सगळेच प्रमुख म्हणजे इथे आलेले आहेत. सर्व उपस्थित मेहता परिवार आणि उपस्थित आता इथे संयम मेहता यांच्या MD paediatric आहेत. नवजात शिशु बालरोग तज्ज्ञ या विभागाचा नवीन दालनाचा शुभारंभ होत आहे. संकेत मेहता हे गायनेकोलॉजिस्ट आहेत. श्वेता मेहता या दंतरोग तज्ज्ञ आहे आणि संयम त्या काय करत आहेत आता MD करत आहेत. त्यामुळे जसं संजय यांनी सांगितलं की सर्व परिवार आणि खूप चांगली कल्पना आहे, कारण एकत्र राहणं आणि त्यामुळे तो एक वेगळा आनंद जीवनाचा घेता येतो. तसेच आदरणीय सौ संगीताताई मेहता, चिरंजीव रेयांश हाच आहे ना, चांगलं आहे, म्हणजे पहिल्यापासून प्रसिद्धीचेच होता तो, कारण नवीन जगाचा मंत्र समजलेला दिसतोय. <laughs> नवीन लाईमलाईट ते बालपणापासून त्याला ते समजलेलं आहे. इथे आपल्याला सर्वांना ठाऊक असेल, पण बऱ्याच वेळेस अमृतलालजी मेहता हे खूप मोठं नाव मित्रांनो, स्वातंत्र्याच्या चळवळीचं खूप मोठं नाव आहे. अकोले तालुक्यातील त्या जो सगळा देवठाण वगैरे हा परिसर आहे त्या भागामध्ये त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीचं खूप नेतृत्व केलं. महात्मा गांधीजींच्या विचाराने हरवून जाऊन त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये दिलेलं योगदान म्हणजे काय होतं ते विसरून जातो आपण. आणि विसरणं हा आपल्या खरं म्हणजे समाजामध्ये मग त्याला आपण विसरले की मग आपलं भविष्यकाळसुद्धा आपण चांगला घडवू शकत नाही. आणि त्यामुळे भूतकाळात आणि विशेषतः ते जे काही वेगवेगळ्या थोर व्यक्तींनी हा समाज इथपर्यंत आलेला असतो. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा आपले आजोबा आणि त्याच्या मागची पिढी यांचं सगळ्यांचं का तो आपण इथे आलो पण खाली पायामध्ये कोणीतरी काम केलेलं आहे ना, त्यामुळे इथपर्यंत आपण आलो आहे. पायाला विसरून कसं चालेल, एखाद्या दिवशी आपली इमारतच त्या ठिकाणी कोसळण्याची भीती असते. त्यामुळं अमृतलालजी मेहता यांचं खूप मोठं योगदान स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आहे. त्यांचा संस्कार जे आता संजयजींनी सांगितलं की मी आणि कधी पैशाकडे पाहिलं नाही, आणि याला आम्ही नोबेल प्रोफेशन म्हणतो. हा प्रोफेशन आहेच, नाही म्हणता येणार नाही त्याला, शेवटी हा वैद्यकीय व्यवसायच आहे, पण तो नोबेल प्रोफेशन आहे. त्याच्यामध्ये सेवा आहे, ती सेवा देत असताना निश्चितच आपले काही योग्य ते चार्जेस आपण घेतलेच पाहिजे, परंतु त्यामध्ये जितकी आपल्याला माणुसकीचा चेहरा देता येईल तेवढा दिला पाहिजे. अतिशय चांगला परिवार आहे मेहता परिवार, अतिशय एक कुटुंब वत्सल आहे, समाजाशी खूप चांगलं नातं आहे, समाजातल्या सगळ्या घटकांशी खूप चांगलं नातं आहे. संजयजींचं तर खूपच चांगलं, आणि तेच गुण संयम आणि संकेत सगळे यश आहेत. मी पण सुधीर आहे, त्यामुळं चांगलं आहे की सगळे यश यश आहेत, कशालाच नाही म्हणायचं नाही, म्हणजे सेवेसाठी अशा पद्धतीचं त्यांचं यश वैद्यकीय सेवेत लागू आहे. मी त्यांच्या या नवीन उपक्रमाला खूप गरज आहे मित्रांनो, कारण आता काय झालं की प्रेशियस चाइल्ड नावाचा प्रकार आहे. काय असतं, एक दोन मुलं असतात, मग ते मुलं आता बरेच विषय आहेत त्याच्यामध्ये, मी काय ते सगळ्यात जात नाही, परंतु मुलं पूर्वी कसं असायचं की परिवारामध्ये म्हणजे अशी मुलं व्हायची खूप आणि त्यातली काही राहायची काही जायची, म्हणजे फार पूर्वी त्या मुलांची संख्या खूप होती. स्क्वेअर म्हणून आपण म्हणूया ना, एखादा काही झालं दुर्दैवाने गेलं तर मग नको असं व्हायला म्हणून ते <laughs> आणि त्यामुळे आजची एवढी 140 पर्यंत आपण पोहोचलेलो आहे. <laughs> असो, मी निश्चितच खूप महत्त्वाचा विषय आहे आणि एक इतके क्रिटिकल विषय असतात की त्यासाठी मग इथून नाशिकला जरी जायचं म्हणलं तर तो वेळसुद्धा आणि ते खूप खर्चिकही झाले शहरामध्ये. त्या दृष्टिकोनातून अत्यंत गरजेचा विषय हा निश्चितपणाने नवजात शिशु यांच्या ICU care ज्याला आपण म्हणतो त्याचा हा आहे आणि हा संयम मेहता यांनी सुरू केला आहे. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.
Nursing क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.